श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उद्या वर्षातील शेवटची अमावस्या सोमवार सोमवती अमावस्या आहे. तर प्रत्येकजण आपण अमावस्येला काही ना काही सेवा उपाय हे करत असतो. जसं की कर्पूर होम असेल, तसेच कालभैरवष्टकचे पाठ करणं असतील किंवा आपल्या घरावरून तसेच तुमचं वाहन असेल, एखादं ऑफिस असेल, कामाचं ठिकाण असेल, यावरून आपण नारळ उतरून टाकत असतो. तर या सर्व सेवा सेवा उपाय तुम्हाला उद्या न चुकता करायचे आहेत, कारण वर्षातली शेवटची अमावस्या आहे. तुमच्या मागची जी काही दरिद्रता असेल, वाईट काही गोष्टी असतील तर त्या निघून जाव्यात, यासाठी या सेवा उपासना चुकवायच्या नाहीत. तर सोमवार आहे, अमावस्या आहे. तर हे बघा आपल्या केंद्रातलं पंचगव्य आहे. तर प्रत्येकाने दररोज पंचगव्य पाण्यात टाकून स्नान करायला हवं. ज्यांना आत्महत्येचे विचार येतात, निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मकता खूप वाटते, तर त्या अशा व्यक्तींनी प्रत्येकाने पंचगव्यानं स्नान करायला हवं. कमीत कमी अमावस्ये दिवशी तरी तुम्हाला पंचगव्य पाण्यात टाकायचं चिमटभर आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत स्नान करायचं आहे. तर हे पंचगव्य अतिशय प्रभावी आहे. मुलं जर खूप हट्टी असतील, तापट असतील, सतत जर वाईट बोलत असतील तर त्यांच्याही आंघोळीच्या पाण्यात तुम्ही हे मुलांच्या टाकू शकता. तर ही झाली पहिली गोष्ट, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला बघा, महिला आता देवपूजा वगैरे करतात, तर तुम्हाला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र याचं मिश्रण करायचं व ते उंबऱ्याला लावायचं आहे. फरशी पुसताना खडा मीठ असेल, आपलं गोमूत्र असेल, हळद आणि लिंबू तुम्हाला त्यात पिळायचं आहे. त्या त्याने आपले दरवाजे असतील, तसेच फरशी जे काही तुम्ही पुसता ते सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. घरातील जाळ्या जळमटं स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला पितरांची सेवा काय करायची आहे, कारण की अमावस्या ही पितरांना समर्पित असते. तर बघा, पितृसूक्तचं तुम्हाला अंघोळ झाली की लगेच पठण करायचं आहे. याचे पठण करण्याचे नियम आहेत, तर ते मी एका वे सेपरेट व्हिडिओमध्ये आधीही सांगितलेले आहेत की दक्षिण दिशेला बसून दररोज आंघोळीनंतर लगेच देवपूजेच्या अगोदर याचं पठण करायचं असतं. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते, पितृदोष आपला कमी होतो आणि स्वच्छ हातपाय धुवून चूळ भरून नंतर तुम्ही देवपूजा करू शकता. तर याला नियम आहेत. दररोज महिलांना हे शक्य होत नाही, दररोज व्याप प्रत्येकाच्या मागं असतं. तर कमीत कमी अमावस्येला तरी तुम्ही पितरांची सेवा न चुकता करायची आहे. पितृसूक्त पठण करायला अगदी पाच मिनिटं तुम्हाला वेळ लागतो, त्यामुळे पितृसूक्त पठण करा, पितृतुष्टीकारक स्तोत्र पठण करा. तर अवश्य अमावस्ये दिवशी पठण करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर करायचं आहे. याचे नियम आहेत. याचं आसन सेपरेट ठेवायचं, ते देवपूजेला वापरायचं नाही, घरात कुणाचा हात लागणार नाही असं तुम्हाला ठेवायचं असतं. आणि दक्षिण भिंतीकडेच तोंड करून याचं पठण करायचं. पितृसूक्ताचं पठण केल्यामुळे काय होतं तर अमावस्येच्या दिवशी तर यथाशक्ती करायचं असतं आणि गृहशांती, कुटुंबास पितरांचं अखंड संरक्षण लाभतं. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीच्या अडचणी दूर होतात. त्यामुळे पितृसूक्त पठण हे करायचंच आहे. तसेच सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तुम्हाला त्यामध्ये पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत व पितरांसाठी पितरांचं स्मरण करून सूर्यांना हे तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. तर ते अर्घ्य देताना सुद्धा त्याचा कुणाचा परत त्यावर ओलांडा पडणार नाही किंवा ओलांडून ते पाणी कुणी जाणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही क ते सूर्यांना अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या हिरण्यदान तुम्ही करू शकता. पण हिरण्यदान कोण करू शकतं तर ज्यांना आई वडील नाहीत ते हिरण्यदान करू शकतं. आणि हिरण्यदान हे बारा वाजता मंदिरात जाऊन करायचं असतं, ब्राह्मणांना करायचं असतं. त्याचीही सविस्तर माहिती यापूर्वी मी सांगितलेली आहे. तर हिरण्यदान तुम्ही करू शकता, पितरांच्या नावाने सुद्धा अगदी दान करू शकता. अमावस्येला जास्तीत जास्त पितरांसाठी दान करायचं असतं. त्यामुळे तुम्ही उद्या सोमवती अमावस्या वर्षाची शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे पितरांसाठी अवश्य दानधर्म करा. काहीच नाही तर कमीत कमी पितृतुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तुतीचं सकाळच्या वे ज्या वेळेस सांगितलेलं आहे त्यावेळेस अंघोळ झाल्यानंतर लगेच पठण करायचं आहे. त्याचबरोबर कर्पूर होम करायला अजिबात विसरू नका. कर्पूर होम कसा करावा याचीही संपूर्ण माहिती आहे, मी यापूर्वी व्हिडिओ सांगितलेली आहे. तर एक नवीन नारळ घ्यायचा आहे किंवा आता ज्यांची जुन्याने सेवा चालू असेल तर त्यांचा नारळ असेलच. तर ही अमावस्या शेवटची आहे. पुढच्या महिन्यात किंवा नवीन वर्षात जी नवीन अमावस्या येईल तेव्हा तुम्ही नवीन नारळ आणा. आत्ताचा जो तुमचा असेल तोच चालू ठेवा आणि तो नारळ त्यानंतर एखाद्या दिवशी तुम्ही प्रवाहित करायचा आहे. आणि अमावस्ये दिवशी उद्या कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे, कारण की उद्या पहाटे अमावस्या लागते, उद्या दिवसभर अमावस्या राहणार आहे. तर तुम्हाला कर्पूर होम कसा करायचा तर एक नारळ घ्यायचा, त्याला शेंडी असेल असाच नारळ घ्यायचा, त्यावरती सात कापूर तुम्हाला स्वामींच्या समोर बसून जाळायचे आहेत. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करायचा जोपर्यंत ते कापूर जळत आहेत. या पद्धतीने कर्पूर होम केला जातो. हा दररोज सुद्धा केला जातो व द फक्त अमावस्ये दिवशी सुद्धा केला जातो. किंवा अगदी तुम्ही एक नारळ घ्या, तो त्याच्यावरती एक ते सात पर्यंत तुम्हाला कापूर जाळत जाळत संपूर्ण घरात कानाकोपऱ्यात तो फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
तर या पद्धतीने कर्पूर होम करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होते, नकारात्मकता कमी होते, घरात वादविवाद होत नाहीत. लहान मुलं चिडचिड करत असतील, एखादं बाहेरचं व्यक्ती आपल्या घरात येऊन गेलं तर बघा खूप मुलं रडतात, तर असला प्रकार यामुळे थांबला जातो. त्यामुळे कर्पूर होम अवश्य करा. या दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, तुम्हाला योग्य पडेल त्या पद्धतीने करा. तो नारळ खराब निघाला तर तुम्ही गंगे नदीमध्ये प्रवाहित करायचा आहे आणि स्वामींच्या समोर बसून जर जप करणार असाल आणि तर तो नारळ तुम्ही घरात प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. महिन्यातून एकदा नारळ बदलायला हवा तो. त्याचबरोबर घरावरून, ऑफिसवरून, दुकानात किंवा अगदी गाडी आपलं वाहन असेल तर त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि तो नारळ तीन ते सात वेळा आपल्या गाडीवरून क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ ज्या पद्धतीने फिरतं त्या पद्धतीने गोल फिरवत श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा नवनाथांचा मंत्र म्हणत तुम्हाला तो नारळ उतरून बाहेर फेकून द्यायचा आहे. अशा ठिकाणी टाकायचा आहे की जिथे कुणाचा त्यावर ओलांडा पडणार नाही. कुठेही कचऱ्यात सुद्धा तुम्ही कचरा कुंडीसुद्धा टाकून देऊ शकता. तर या पद्धतीने उद्या घरावर स्वतःचं घर असेल तरच उतारा करा. तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तर घरावरून अजिबात उतारा करायचा नाही. स्वतःच्या वाहनावरून करू शकता, स्वतःच्या घरात स्वतःचं ऑफिस असेल तर तुम्ही हे करू शकता. उतारा करायला अजिबात विसरायचं नाही. तसेच काळभैरवनाथांची सेवा विसरायची नाही. कुटुंबाच्या कल्याणासाठी तसेच येणारं नवीन वर्ष सुखकर जावं यासाठी काळभैरवनाथांच्या मंदिरात जाऊन त्यांना प्रार्थना करायची. एक नारळ खडीसाखर घेऊन जायची आहे पुडी आणि काळभैरवनाथांना विनंती करायची की गेलेलं वर्ष अतिशय चांगलं गेलं व येणारही तुमच्या आशीर्वादाने चांगलं जावं. महा व काळभैरवनाथांना तिथेच नारळ ठेवून घरी निघून यायचं. कुटुंबाच्या संरक्षणाची जबाबदारी ही काळभैरवनाथांवर असते, त्यामुळे त्यांना विनंती करायची व नारळ तिथे ठेवून यायचा. त्याचबरोबर बघा पिवळी मोहरी अशी आपल्या केंद्रात मिळते, तर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी त्यामध्ये थोडीशी उद उदी म्हणजे जी अंगार आपण म्हणतो उदबत्तीचा पडलेला असतो तर ती घ्यायची व उ आपल्या उजव्या हातात घ्यायचं. एका बैठकीत स्वामींच्या समोर बसून तुम्हाला अकरा वेळा काळभैरवाष्टक म्हणायचं आहे व संपूर्ण घरात तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. श्री काळभैरवनाथाय नमः, श्री काळभैरवनाथाय नमः म्हणत टॉयलेट बाथरूम सोडून बाकी तुम्ही संपूर्ण घरात ही विस्कटायची आहे. प्रत्येक शनिवारी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करा. यामुळे घरात वादविवाद संपूर्ण कमी होतात आणि हे तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे हा उपाय उद्या सोमवती अमावस्या आहे, वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे अजिबात चुकवू नका. उतारा जर तुम्हाला गाडीवरून नारळाचा करायचा असेल तर करू शकता. आणि हा पिवळ्या मोहरीचा उपाय, पितरांची सेवा, जे जे तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती करणं शक्य होईल ते अवश्य करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.